जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांच्या कोल्हापुरात क्रांती महामोर्चा काढण्यात आलाय. तर जुन्या पेन्शनच्या मागणीकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी कोल्हापुरात क्रांती महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी ही करण्यात आली होती. यावेळी पुढच्या काही दिवसांत या संदर्भात निकाल लागला नाही तर आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून बेमुदत संप सुरू होईल असे यावेळी निमंत्रण समन्वयक समिती कोल्हापूर अनिल लवेकर यांनी सांगितले.
मोर्चा काढण्याची वेळ आली आहे. काय सांगाल?
माहे 2023मध्ये राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटनाने 17 लाखाच्या संख्येने 7 दिवसाचा संप केला, 1 दिवसाचा संप केला. माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू म्हणून, कारण आमची मागणी जुन्या पेन्शनची आहे, 1982ची जुनी पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे. पण नंतर सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, नंतर शब्द बदलला आणि सांगितलं की नवीन सुधारित पेन्शन योजना आम्ही लागू करू. ते आम्हाला कोणालाही मान्य नसल्यामुळं आज आम्ही प्रचंड मोठ्या संख्येने इथे मोर्चा काढलेला आहे. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी याची दखल नाही घेतली गेली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील 17 लाख कर्मचारी आणि शिक्षक या राज्यकर्त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
काय स्वरूप असणार आहे इथून पुढे आंदोलनाचं? कारण आज पहिला टप्पा म्हणून महामोर्चा होतोय.
आज पहिला टप्पा झाला, या 4-8 दिवसात निर्णय जाहीर नाही झाला आणि राज्य समन्वय समिती आणि कोल्हापूर जिल्ह्याने ठरवलं तर 29 ऑगस्टपासून बेमुदत संप सुरू होणार आहे. तशी नोटीस आम्ही दिली आहे माननीय मुख्यमंत्र्यांना. मी अनिल लवेकर, निमंत्रक समन्वय समिती कोल्हापूर आणि जनरल सेक्रेटरी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना कोल्हापूर.
रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडक्या भावाची भेट मिळालेली आहे असं वक्तव्य हसन मुश्रीफ यांनी केलंय. तर आपल्या जिल्ह्यात 6,92,000 महिलांचे अर्ज प्राप्त झाले होते. आजपर्यंत 80% महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेत. रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडक्या भावाची भेट मिळालेली आहे. महिलांमध्ये किती मोठा उत्साह आहे हे पाहता त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळालेले आहेत असंही ते यावेळी म्हणाले.
कसं बघता जिल्ह्यातील देखील 6 लाखाहून अधिक महिलांना याचा लाभ होतोय.
आपल्या जिल्ह्यामध्ये 6,92,000 पात्र महिलांचे अर्ज शासनाकडे प्राप्त झालेले होते आणि मला वाटतं आजपर्यंत जवळजवळ 80% महिलांना त्यांच्या खात्यावर जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 हे प्राप्त झालेले आहेत आणि महिलांच्या मध्ये फार मोठा आनंद या रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्याने लाडक्या भावाने दिलेली भेट त्याला ही मिळालेली आहे.
तर आज हा सगळा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर होतोय. आता सुप्रिया यांचं एक ट्विट चर्चेत होते, त्यामध्ये जर तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिला नाही तर आलेले पैसे काढून घेतले जातील अशी पद्धतीने महिलांना धमकावून तुम्ही कार्यक्रमाला बोलवताय का, असा सवाल आहे.
आता माझं मत आहे, जिथे जिथे महिला या जिल्ह्या जिल्ह्यात आणि विशेषतः पुण्यामध्ये जमलेल्या आहेत त्यांची जर मुलाखती घ्या, तर तुमच्या लक्षात येईल की महिलांच्या मध्ये किती मोठा उत्साह आणि किती मोठा आनंद आहे की त्यांना हक्काचे 3000 रुपये आज मिळालेले आहेत. त्याचा फार मोठा आनंद त्यांना झालेला आहे. विनाकारण विरोधक टीका करण्याचं काम करतायत. मला वाटतं पुण्यात जाऊन तुम्ही मुलाखती घ्या.
जिल्ह्यात साधारण किती महिला यासाठी पात्र झालेल्या आहेत किंवा
6,92,000 आजपर्यंत प्राप्त झालेले आहेत. 1 लाख नंतर प्राप्त झालेले आहेत. 8 लाख एकूण अर्ज आतापर्यंत आपल्याकडे आलेले आहेत. मला वाटते ऑगस्ट पर्यंत हे 9.5 लाख पर्यंत आपला महिलांचा आकडा जाईल.
काय सांगाल, थोडासा गोंधळ दिसून आला, महिलांना खायला दिलेल्या अशा प्रकारची तक्रार काही महिलांनी.
सकाळी 8 वाजल्यापासून येऊन महिला जमल्या होत्या.
सकाळी 10 वाजता महिलांना बोलावलं होतं, त्यांना नाश्ता दिला होता, त्यांना आपण जेवण दिलेलं होतं. फक्त आमची भाषण झाली आणि ह्या योजनेला वेळ लागतो, त्याला लांब लांब जायचं आहे. मुख्य कार्यक्रम हा पुण्यामध्ये आहे, तिथे कार्यक्रम आमचा संपलेला आहे.
रामटेक विधानसभा आम्ही लढवणार असा दावा संजय राऊत यांनी केलाय. तर विधानसभा निवडणुकीवर बोलताना ते म्हणाले की रामटेक विधानसभा आम्ही लढवणार आहोत. विदर्भातील जागांच्या बैठकीत आढावा घेतला आहे. लोकसभेत रामटेकची जागा काँग्रेसला दिली होती. विदर्भात लोकसभेत मविआला चांगले यश मिळाले. विदर्भात मविआच्या जास्त जागा निवडून येतील. जागा वाटपाचा निर्णय लवकरच होणार आहे. आमचे सरकार आल्यावर खटाखट पैसे देऊच असंही ते यावेळी म्हणाले.
फक्त कळमेश्वर नाही, नागपूरमध्ये आहे मी. गेल्या काही दिवसापासून शिवसेनेचे अनेक प्रमुख नेते विदर्भात आहेत. सर्वच जिल्ह्यात पक्षाचे नेते जाऊन आले, आढावा घेतला. विदर्भातल्या सर्वच जागांसंदर्भात आम्ही आढावा घेतला. यावेळेला नागपूर शहरामध्ये शिवसेना विधानसभेची एक जागा लढवणार आहे. रामटेक विधानसभेची जागा शिवसेना लढवणार आहे. आणि त्या दृष्टीनं शिवसैनिक, कार्यकर्ते, इतर पदाधिकारी पक्षाचे त्यांच्याशी चर्चा होईल. आमचे शहर प्रमुख नागपूरचे प्रमोद मानमोडे यांनी काही कार्यक्रम ठेवलेले आहेत पक्षाच्या वतीनं, रोजगार मेळावा आहे, इतर काही कार्यक्रम आहेत, त्याला उपस्थित राहू. पण निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये शिवसेनेचं गेल्या काही दिवसापासून जे काम चालू आहे ते पाहता महाविकास आघाडीमध्ये नागपूर शहर आणि आसपास आम्ही रामटेकची लोकसभा काँग्रेसला दिली, आपण पाहिलं असेल सर्वांनी. त्याच्यामुळे विधानसभेला आम्ही इथे महाविकास आघाडी म्हणून नागपूर शहर आणि ग्रामीण भागामध्ये विधानसभेच्या जागा लढू.
विदर्भाची काय, विदर्भाला घेऊन काय भूमिका आहे तुमची ओव्हरऑल विदर्भामध्ये?
नाही ना, ओव्हरऑल विदर्भामध्ये या वेळेला महाविकास आघाडीला उत्तम यश मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला एक उत्तम जागा मिळाली वर्ध्याची, आम्ही यवतमाळ वाशिमची जागा आमच्याकडे आली, बुलढाणा आम्ही थोड्या मताने जागा गमावली, काँग्रेसला उत्तम यश मिळालं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं यश पाहता विदर्भात महाविकास आघाडी यावेळेला चांगला स्कोअर करेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की लाडकी बहीण योजनामध्ये अनेक खूळ टाकण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला.
कोणीही टाकत नाही, ते स्वप्नात असतं हल्ली, त्यांना स्वच्छ आणि स्पष्ट दिसत नाही, ऐकू येत नाही. कोणत्याही चांगल्या योजनेमध्ये ज्यांच्यापासून आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला, महिलांना, बेरोजगारांना फायदा होईल अशी योजना ही कोणाच्या खाजगी मालकीची नसते, ती सरकारची असते. त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचं पाप आम्ही करणार नाही. ते नरेंद्र मोदी यांनी अनेक वर्ष केलेलं आहे, 10 वर्ष. काँग्रेस सरकारच्या योजना त्यांनी स्वतःच्या नावानं खपवल्या आणि काँग्रेसला शिव्या घातल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक योजना निर्माण केल्या, पण हे सरकार आल्यावर त्यांनी त्या बंद केल्या, मग बंद करण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही अशा प्रकारचं काम करणारे माणसं नाही.
सर, कर्नाटक के राज्यपाल ने
राहुल गांधी म्हणाले होते की खटाखट खटाखट पैसे देऊ, पण देवेंद्र फडणवीस म्हणाले आम्ही फटाफट पैसे दिले. राहुल गांधी म्हणाले होते
पटापट पैसे
हो, त्यांच्या नागपूरच्या घरामध्ये टांगसाळ लावली आहे ना, हा, त्यांच्या नागपूरच्या घरामध्ये टांगसाळ लावली आहे, पैसे छापतात खटाखट, सरकारी पैसे आहेत.
खटाखट पैसे दिले आम्ही.
आमचं सरकार जर आलं असतं तर राहुलजी म्हणतात त्याप्रमाणे खटाखट टकाटक पटापट सगळं झालं असतं आणि लवकरच ती होईल महाराष्ट्रामध्ये, याच्याविषयी
कर्नाटक के राज्यपाल ने सीएम के खिलाफ, वहां के सिटिंग सीएम के खिलाफ एक भ्रष्टाचार के मामले में जांच के आदेश दे दिए.
महाराष्ट्र में सभी भ्रष्टाचारियों को सरकार में लिया है, उनके खिलाफ भी जांच की मांग हम कर रहे थे। कर्नाटक में येडियुरप्पा, जिनके ऊपर सबसे बड़ी जांच चल रही थी, उनको कुछ नहीं हुआ है। हर राज्य में बीजेपी के हर नेता के ऊपर कुछ ना कुछ भ्रष्टाचार के आरोप चल रहे हैं, लेकिन निज़ाम उनका, गवर्नर उनका, न्यायालय उनके, तो कुछ भी कर सकता है ये लोग, कुछ भी कर सकते
फडणवीस म्हणाले की आमचं काही चुकेल तरच लाडकी बहीण योजना किंवा
सीट बंटवारा कब सर, सीट बंटवारा कब तक हो जाएगा और कितनी सीट पे क्या कौन लड़ाएगा? सर, सीट बंटवारा कब तक होगा और
हैं। सीट बंटवारा हो जाएगा ना, कोई तकलीफ नहीं है। कल महाविकास आघाड़ी का मुंबई में एक बहुत बड़ा एक रैली हो गई, आपने देखा होगा, और वहाँ भी तीन ही पार्टी के नेताओं ने कहा है हमारे में सीट बंटवारे के बारे में कोई मतभेद ना है ना रहेंगे, पूरी शांतता और पूरी अच्छी तरीके से बंटवारा हो जाएगा।
उद्धव ठाकरे फिर से सीएम बनने के लिए आगे है, ऐसा लग रहा है सर?
अजित पवार अजित पवार मतदारसंघ बदलणार अशा पद्धतीची चर्चा आहे राजकीय.
सर, सीएम बनने के लिए उद्धव ठाकरे फिर से आगे, उद्धव ठाकरे सीएम बनने के लिए फिर से आगे आने वाले हैं या कैसे?
क्या है, उद्धव ठाकरे जी को आगे आने की जरूरत नहीं।
एवढे मोठे पॉईंट.
2019 में भी वो आगे नहीं आए थे, सबने मिलकर उनको मुख्यमंत्री बनाया महाराष्ट्र का, और महाराष्ट्र में 2.5 साल तक बतौर मुख्यमंत्री बहुत ही बेहतरीन कार्य मुख्यमंत्री ने किया। अब बात रही 2024 की, उद्धव ठाकरे जी ने कभी नहीं कहा कि मैं मुख्यमंत्री बनना चाहता हूँ। कल का आप भाषण सुनिए, अगर कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस के पास कोई चेहरा होगा तो सामने लाइए, उद्धव ठाकरे जी उस चेहरे को समर्थन देने के लिए तैयार है, लेकिन महाराष्ट्र की जनता के मन में उद्धव ठाकरे है।
कौन से मुद्दे पे सर, सर, कौन से मुद्दे पे चुनाव लड़ाएंगे?
ऑनलाईन साईट ठप करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावर आरोप आहे. लाडकी बहीण योजनेतील ऑनलाईन साईट ठप करण्याचा तुम्ही प्रयत्न केल्याचा आरोप आहे.
अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळात.
चर्चा नाही, खात्री आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7.